कुरुंदवाड येथे झालेल्या माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष कदम खुनाच्या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपीस कागल येथून अटक केली. सिद्धार्थ उर्फ बाबा सुखदेव चिपरीकर, राहणार शिवभारत चौक, सांगलीवाडी, सांगली असे ताब्यात घेतलेल्या संशयिताचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीच्या पथकाने ही कारवाई केली आहे. अधिक माहितीनुसार माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष कदम यांना सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ठार मारण्याच्या उद्देशाने कोणत्या तरी अज्ञात ठिकाणी नेऊन त्याच्यावर चाकूने तोंडावर, मानेवर, छातीवर आणि दोन्ही हातावर गंभीर जखमा करून त्याचा खून केला. तसेच त्याचा मृतदेह हा स्विफ्ट कारमध्ये नांदणी ते कुरुंदवाड रोडवरील गॅस गोडाऊन जवळ मिळून आला होता. याबाबत कुरुंदवाड पोलीस ठाणे कोल्हापूर येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आजपर्यंत सिद्धार्थ उर्फ बाबा चिपरीकर हा संशयित आरोपी पोलिसांना गुंगारा देऊन अद्यापपर्यंत फरार होता. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या शाखेच्या एक पथक गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याचे काम चालू असताना police head constable Deepak Gaikwad यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सिद्धार्थ उर्फ बाबा चिपरीकर हा कागल येथे आहे. कागल पोलिसांची मदत घेऊन कागलमध्ये सापळा रचून संशयित आरोपीस ताब्यात घेऊन त्यास पुढील तपासकामी गुन्ह्याच्या तपास अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी समीर वाळवे यांच्या ताब्यात दिला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी हे करीत आहेत, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली.